नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल पुष्पास किचनमध्ये. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन जे व्हिडिओज चॅनेलवरती अपलोड होतात ते तुम्हाला बघायला भेटतील. मुलांना स्कूलमध्ये सुट्ट्यासुद्धा आता पडलेल्या आहेत, तर म्हटलं चला गावाकडे पण जायचंच आहे. पोस्टिंग आलेली आहे फौजी साहेबांची, तर सामान वगैरे पॅकिंगसुद्धा करायचं आहे. तर फौजी साहेब बोलले चला आपण अगोदर एक दोन दिवस फिरून येऊ. आमच्या ग्वाल्हेरमधून एक थोड्याशा अंतरावरतीच आग्रा ताजमहल आहे, तर ते बघण्यासाठीच आज आम्ही निघालेले आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ग्वालियरमधून आग्रामध्ये जाण्यासाठी दोन ते अडीच तास लागतात. तर आम्ही ग्वालियरमधून आग्र्यामध्ये आत्ता पोहोचलेले आहोत. तर इकडे बघू शकता जी स्कूलची ट्रिप आहे तीसुद्धा आलेली आहे. भरपूर अशी मुलं स्कूलची बघायला येतात इकडे. आणि इथे जे आहे ते चेकिंग काउंटर आहे, तर इकडे चेकिंग केल्याशिवाय आतमध्ये सोडत नाहीत. तर इकडे बघू शकता एका साईडला लेडीजांचं चेकिंग होतं आणि एका साईडला जेंट्सचं चेकिंग होतं. तर खूप मोठी गर्दी होती, इतकी लाईन लागली होती चेकिंगसाठी. तर चेकिंग वगैरे झाल्याच्या नंतर आतमध्ये आम्ही आता आलेले आहोत. तर इथून एंट्री आहे. थोड्याशाच अंतरावरती ताजमहल आहे आणि इकडे बाहेरचा जो व्ह्यू आहे तो सुद्धा बघू शकता. याच्या अगोदर आम्ही थोडंसं एक दोन ते तीन किलोमीटर आतमध्ये चालत आलेले आहोत आणि त्याच्यानंतर ही एंट्री जी आहे ती सुरू होते. तर भरपूर असे लोक बघण्यासाठी ताजमहल येतात. बाहेरचा इकडचा सुद्धा व्ह्यू तुम्ही बघू शकता. शहाजहाँ यांच्या काळातील हे जे ताजमहल आहे ते आहे. बघण्यासाठी खूप लोकांची गर्दी होते इकडे. तर आता आम्ही ताजमहलजवळ पोहोचलेले आहोत. याच्यानंतर आतमध्ये आता एंट्री करणार आहोत. जे भरपूर बाहेरच्या देशातील टुरिस्ट आहेत ते सुद्धा इथे पाहण्यासाठी येतात. आणि आज ऊनसुद्धा इतकं होतं, खूप ऊन होतं. तर इकडे बघू शकता जे हे फोटोग्राफर आहेत ते आपल्याला इथे फोटोज वगैरे काढून देतात, लगेचच फोटो देतात. भरपूर असे फोटोग्राफर बाहेर उभे राहिलेले असतात. तर इकडे बघू शकता जे ताजमहलचं गेट आहे ते हे आहे, इथून आत एंट्री होते. इकडे बघू शकता एकदम पांढरं असं दिसत आहे पुढं आणि थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर जे ताजमहल आहे ते दिसतं, बघू शकता. तर याच्यानंतर आम्ही आतमध्ये आलेले आहोत. खूप छान व्ह्यू आहे आतला. सर्वांनी फोटो वगैरे काढून घेतले. खूप छान आतमध्ये आहे, पण ऊन खूप होतं. तर इकडे आम्ही फोटोज वगैरे शूट केले. त्याच्यानंतर आता जे ताजमहल आहे त्याच्यामध्ये आत जाऊन बघण्यासाठी पुढे निघालेले आहोत. तर इकडे बघू शकता भरपूर असे टुरिस्टसुद्धा आलेले होते आणि आता आम्ही इथे पोहोचलेले आहोत. इथे तिकीट काउंटर आहे, तर आतमध्ये जाण्यासाठी इथे तिकीट काढावं लागतं. तिकीटचा जो रेट आहे तो दोनशे रुपये आहे. तर इकडे आम्ही तिकीट काढलेलं आहे. याच्यानंतर जे पायामध्ये यूज अँड थ्रू जे मास्क असतात तशा पद्धतीचे पायाचे जे मोजे असतात ते सुद्धा इथे घ्यावे लागतात. जे आतल्या फरशा आहेत ते घाण होऊ नये म्हणून इकडे बघू शकता सर्वांच्या पायामध्ये आहे, तर ते घातल्याशिवाय आत जाऊ देत नाहीत. तर वरती जा जातो तिथून बघू शकता किती छान असा हा व्ह्यू आहे. खूप मोठा परिसर आहे ताजमहलच्या बाहेरचा. भरपूर अशी आतमध्ये झाडे आणि गार्डन सुद्धा आहे. तर आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. तर इकडे बघू शकता आतमध्ये जो मोबाईल आहे तो घेऊन जाऊ शकतो, पण व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी तिथे ओरडतात. तर इकडे थोडंसं काम बघू शकता किती छान असं या ताजमहलचं काम आहे. तर इकडे थोडंसं दाखवते, ही जी कब्र आहे शहाजहाँ आणि मुमताजची ती इथे आहे बघण्यासाठी फक्त, बाकी आतमध्ये काहीच नाही. आणि बाहेरून जो ताजमहल आहे तो आहे. तर इकडे आम्ही बाहेर आलेले आहोत. तर ही इकडे बघू शकता यमुना नदी आहे. यमुना नदीच्या काठावरती हे आग्राचं ताजमहल आहे. हे ताजमहल जगप्रसिद्ध आहे, सर्वांना तर माहीतच आहे. मुघल सम्राट जे शहाजहाँ होते त्यांनी आपल्या पत्नीच्या आठवणीमध्ये हे ताजमहल बांधलेलं आहे. शहाजहानची पत्नी चौदाव्या बाळाला जन्म देताना मरण पावली होती, तर त्याच्या आठवणीमध्ये हे ताजमहल त्यांनी बांधलं होतं. तर खूप छान आहे ताजमहल बघण्यासाठी, तर एक वेळ नक्की भेट द्या. ताजमहल बघितल्याच्या नंतर आम्ही तसेच पुढं वृंदावनमध्ये आलेले आहोत. तर इकडे बघू शकता वृंदावनमधील हे जे प्रेम मंदिर आहे ते आहे आणि कृष्ण भगवानचं हे प्रेम मंदिर खूप छान आहे. आणि ते बघू शकता प्रत्येक सेकंदाला जी लाईट आहे ती चेंज होत राहते. हा जो आहे तो बाहेरचा व्ह्यू आहे. इकडे बघू शकता खूप छान असं गार्डन वगैरे इथे वेगवेगळे देखावे सुद्धा आहेत. आणि जवळजवळ पाच हजारपेक्षा जास्त वृंदावनमध्ये मंदिर आहेत कृष्ण भगवानची. एका दिवसात सर्व मंदिरं पाहणं शक्य नाही, तर जितके होतील तितके आम्ही संध्याकाळी इकडे मंदिर बघून घेतली होती. तर इकडे बघू शकता जे प्रेम मंदिर आहे त्याचा प्रत्येक मिनिटाला कलर चेंज होतो आणि किती छान असा देखावा इथे आहे.
इथे बघू शकता जो शेषनाग आहे, शेषनागाच्या वरती कृष्ण भगवान उभे राहिलेला देखावा आहे. यानंतर इकडे प्रेम मंदिर जे आहे त्याची एंट्री आहे. बघू शकता खूप मोठं मंदिर आहे. हे जे राधा आणि कृष्णाचं प्रेम मंदिर आहे ते संध्याकाळी बघण्यासाठीच छान वाटतं आणि संध्याकाळीच बघण्यासाठी भरपूर अशी गर्दीसुद्धा इकडे असते. तर मंदिरामध्ये आत गेल्याच्या नंतर बघू शकता किती छान असं मोठं मंदिर आहे हे. हे मंदिर चोपन्न एकरमध्ये बनवलेले आहे. याची जी उंची आहे जवळजवळ एकशे पंचवीस फूट इतकी आहे आणि याची लांबी एकशे बावीस फूट इतकी आहे, चौडाई एकशे पंधरा फूट इतकी आहे. हे दिव्य प्रेम मंदिर आहे. भरपूर अशी लोकांनी गर्दी केलेली होती. खूप छान होतं मंदिर. त्यानंतर आम्ही इकडे जे शीश महल आहे ते बघण्यासाठी आलेले आहोत. हे पूर्ण काचपासून बनवलेलं महल आहे, बघू शकता. याची जी चमक आहे ती सुद्धा बघू शकता. पूर्ण या महलला काचांचा वापर केलेला आहे. जे काच असते काचेपासून बनवलेले आहे. हा जो खांब आहे तो सुद्धा सोन्याचा खांब आहे. यानंतर थोड्याशा अंतरावरती गेल्यानंतर हे मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये सुद्धा बघू शकता खूप छान असे देखावे आहेत इथे, जे कृष्ण भगवान यांच्या काळातील होते. सगळे जे त्यांचे मित्र, गोपिका सर्व म्हणजे त्यांचे इतके देखावे आहेत, भरपूर देखावे आहेत आतमध्ये इकडे केलेलं आहे. तर यानंतर भरपूर अशी जवळजवळ मंदिरं होती, खूप मंदिरं होती, ती आम्ही बघून घेतली. थोड्या अंतरावरती इकडे बघू शकता जे पुराणा काळातील कृष्ण भगवान यांच्या जे त्यांचे रथ, नंतर जे त्यांची वस्तू होत्या त्या काळातील त्यासुद्धा इकडे बघायला भेटल्या. तर बघू शकता ह्या सर्व वस्तू इकडे जपून अजूनसुद्धा ठेवलेल्या आहेत आणि या सर्व वस्तू सोन्याच्या आहेत. तर इकडे बघू शकता खूप निगराणीमध्ये आहेत ह्या वस्तू. तर यांचा जो व्ह्यू आहे तो थोडासा तुम्ही बघू शकता. बाहेरूनच आपण हे बघू शकतो, आतमध्ये जाऊ देत नाहीत. तर इकडे बघू शकता किती मोठा हत्ती आहे हा. याच्यानंतर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या इथे यांनी जपून ठेवलेल्या आहेत येथील लोकांनी. तर बघू शकता पौराणिक काळातील ज्या वस्तू आहेत त्या सर्व तुम्हाला इथे बघायला भेटतील. थोड्याशा अंतरावरती पुढे गेल्याच्या नंतर इकडे बघू शकता घोडेसुद्धा आहेत. हे घोडेसुद्धा सोन्याचे आहेत. आम्ही इथं विचारलं होतं तर आम्हाला सांगितलं होतं हे घोडेसुद्धा सोन्याचे आहेत. इथे खूप निगराणीमध्ये हे सगळं ठेवलेलं आहे. तर वृंदावनमध्ये सुद्धा खूप छान असं बघण्यासारखं आहे. भरपूर अशी राधा कृष्णांची मंदिरं आहेत, ते तुम्ही आल्यानंतर बघू शकता. इकडे हॉटेलमध्ये राहण्याची सोय वगैरे सुद्धा आहे. खूप छान वृंदावन आहे.
आणि आम्ही संध्याकाळची जी आठची आरती आहे ती करूनच बाकीच्या मंदिरामध्ये आम्ही फिरलो होतो. तर इकडे बघू शकता सर्व मूर्त्या आहेत या. याच्यानंतर थोड्याशा अंतरावरती गेल्यानंतर अजून एक मंदिर होतं, तर तिकडेसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. जितकी होतील तितकी मंदिरं आम्ही सर्व पाहिली होती. याच्यानंतर बघू शकता हे जे मंदिर आहे ते सुद्धा खूप छान आहे. इथे जे लाइटिंग आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि इथे भजन कीर्तन नेहमी चालत असतं. खूप छान असं भजन कीर्तन इथे गायलं जातं. तर आतमध्ये गेल्याच्या नंतर व्ह्यू बघू शकता, इकडे भजन वगैरे सुरू आहे.
चला आगे देखना.
मैत्रिणींनो, तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. या व्हिडिओमधील तुम्हाला आग्र्याचे ताजमहल आणि वृंदावनमधील प्रेम मंदिर आणि थोडीशी जी बाकी मंदिरं होती तेही कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.